अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी अ, अकोट अ, नगरपालिकेच्या संदर्भातला प्रश्न या ठिकाणी विचारला आहे आणि अर्जदारांनी जो एकतीस तीन दोन हजार एकवीसला अर्ज केला होता परवानगी देण्याच्या संदर्भात, तो ऑफलाईन अर्ज होता आणि त्याच्यामुळं ऑनलाईन अर्ज न भरल्यामुळं त्या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे, अशा पद्धतीचा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे. परंतु बिल्डिंग परमिशन मॅनेजमेंट सिस्टीम त्यावेळी तिथं काहीतरी अडचणीची झाली होती, काहीतरी अडचण निर्माण झाली होती, म्हणून फक्त हा अर्ज जो आहे तो ऑफलाईन भरून घेण्यात आला. पण ऑफलाईन भरून घेण्यात आल्यानंतर सन्माननीय तिथला मुख्याधिकारी असेल किंवा अन्य अधिकारी असेल आणि सगळी प्रोसिजर सगळी प्रोसिजर या ठिकाणी फॉलो केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी केलेली आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी सुनावणी देखील घेतलेली आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी केल्यानंतर एक लक्षात आलेलं आहे की ह्याच्यामध्ये पैसे न भरून घेणं किंवा परवानगी न देताना अन्य काही गोष्टी करणं हे त्याच्यामध्ये निष्पन्न झालेलं नाही. परंतु ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची त्रुटी काय आहे तर जिल्हाधिकाऱ्यांनी ही सगळी सुनावणी घेतल्यानंतर त्यांनी त्यांच्या मुख्याधिकारी किंवा सगळे जिथले जे काही संबंधित होते त्यांनी याच्यामध्ये कुठेही भ्रष्टाचार केलेला नाही हे साबित झालं आहे. परंतु जो अर्जदार आहे त्यानं रेराकडनं जी परवानगी घ्यायला पाहिजे होती ती अजून घेतलेली नाही आणि म्हणून शासनामार्फत रेराच्या स्वायत्त संस्थेला विनंती केली जाईल की या संबंधित अर्जदारावर, या संबंधित माणसावर कारवाई करावी.